नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही आळूची पानं दाखवत आहे. किती मोठी पानं झालेली आहेत ते तुम्ही पाहू शकता. तर हे एक मोठं पान आहे आणि याची साईज एक फुटापेक्षा सुद्धा मोठी आहे. तर याच्यामध्ये दोन प्रकारच्या आळू आहेत, भाजीची आळू आणि वड्याची आळू. तर ही भाजीची आळू आहे, हे मोठं पान दिसत आहे ते. ही वड्याची आळू असते आणि ही अजिबात खाजरी नसते. म्हणजे तुम्ही जर वड्या केल्या किंवा लिंबू वगैरे नाही लावलं तर ही खाज वगैरे येत नाही, घशामध्ये खवखव करत नाही. पण ही जी आळू असते भाजीची, ही खाजरी असते पाण्याची. ही खूप जुनी आळू आहे, म्हणजे चार पाच वर्षापूर्वीची आळू असेल ही. तर पाऊस पडल्यानंतर याची साईज पण मोठी झाली आणि पानं सुद्धा खूप तजेलेदार झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ह्या आळूची भाजी केली जाते आणि याची भाजी औषधी भाजी असते. वड्या तर तुम्हा सर्वांना माहितीच आहेत, वड्या पण वेगवेगळ्या प्रकारे करता येतात आणि भाजी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे करता येतात. याची भजी सुद्धा केली जातात आळूच्या पानांची. आणि ही औषधी भाजी असल्यामुळे महिन्यातून एकदा किंवा दोनदा अशी खाण्यात असावी. मी पूर्वी आणि याच्या खाली जे कंद असतात त्याला आरवी म्हटलं जातं, तर त्या आरवीची भाजी पण केली जाते आणि ती सुद्धा खूप चांगली भाजी होते. जसं आपलं बटाट्याची भाजी करतो तशाच प्रकारची ती आरवीची भाजी असते. आणि मी एकदा दोनदा केली होती, पण ते कंद जरा आपण जेव्हा चिरतो तेव्हा ते बोटांना वगैरे आपल्या खाज सुटते, त्यामुळे त्याची भाजी करताना जरा हाताला तेल वगैरे लावून करायची असते, चिरताना हाताला तेल वगैरे लावायचं असतं. हे इतकं मोठं पान झालेलं आहे की आडवी बाजू जर मोजली तर पंधरा इंच आहे आणि उभी बाजू मोजली तर एकोणीस इंच आहे. एवढं मोठं पान आहे. याच्यामध्ये मी कुठलंही खत वगैरे दिलेले नाही, पण ते किचनमधील सांडपाणी असतं त्याच्यावर ही आळू आलेली आहे. आणि हे जे मोठं पान आहे ते भाजीचं आळू आहे, खूप मोठं पान आहे. तर हे याची साईज पहा, याचा आकार पहा. ही आळू माझ्याकडे जवळजवळ पाच वर्षापासून आहे, दोन्ही पण आळू.